नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
आणि दररोज तीस एकतीस इतके विद्यार्थी हजर आहेत. माझच का कमी आहे?
आता आज या कार्यक्रमामुळे तिकडे थांबते.
नाही, असं नाही, असं बरोबर.
उभा राहा बेटा, वाचा.
सांगली नंतर मी वावे नेले ओट मन तिकडे झुकावे.
बोट ठेव ना बाळा.
कधी बाजारी तर कधी नदीच्या काठी राहावे, कधी कधी वा पडत्या.
आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.
नख दाखवा. नख कापले पाहिजे ना? हा, उद्या नख कापून यायचं. हा, आरोग्याची तपासणी कधी झाली?
हा.
बोलता नाही येत ना?
हा, कमी बोलतो थोडा असं.
ठीक. मग अजून कविता कोण बोलतोय का?
बोला ना ग कविता, बोल ना. हा, घाबरायचं काय?
काय घाबरते?
दोघी तिघी मिळून राहिला का एकटीला भीती वाटते.
बरं, दोघं तिघे मिळून बोला.
हा, राहा उभ्या राहा, राहा त्रिवेणी.
लोकशाही दरबार काळजी पडला दरबारात झाडून झाडून
मोठे वाच बेटा.
सरदार गो गोळा झाले. एकी एका
वाड्यापाठी.
वाड्यापाठी हळू थबकत जावे.
हम्म.
कधी कानोसा घेत, कधी रमत गमत वा कधी भरारी घेत. लावून अंगोली अंगोली कली केला हळुवार ती फुली फुलुनी बघे तो व्हावे पार पसार पसार पडू.
शाबाश. काय नाव तुझं?
हर्ष.
हर्षल करता टाळ्या वाजवा.
यांना
आज जवळपास आपला मतदारसंघातला चार्ज घेण्याचा पहिलाच दिवस, पहिल्या दिवशी आपण शाळांना भेट दिली, काय आढळलं, काय होतं?
आज आपण सर्वजण मालेगाव तालुक्याच्या देवारपाडे गावाच्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये आहोत. चौथीचे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत, माननीय मुख्याध्यापिका मॅडम आहेत. आपण बघितलं असेल की काही विद्यार्थ्यांकडनं आपण वाचन करून घेतलंय. त्यातल्या त्यात चांगलं वाचन आपल्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. मी सर्व विषयांची माहिती घेतली. ह्या विद्यार्थ्यांचं राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाच्या अंतर्गत आरोग्याची तपासणी आपल्या दीपावलीच्या पूर्वी झालेली आहे आणि त्याच्यामध्ये जे काही विद्यार्थी या ठिकाणी आढळून आलेले आहेत त्यांना पुढचे उपचार आपल्याला करून घ्यावे लागतील. काही विद्यार्थ्यांना स्वच्छतेच्या संदर्भामध्ये सूचना या ठिकाणी केलेली आहे. त्यातल्या त्यात काही सोयीसुविधा आणखी काही अपेक्षित आहेत, गावकऱ्यांनी व्यक्त केलेल्या आहेत, त्या सोयीसुविधा येणाऱ्या काळामध्ये उपलब्ध करून देऊ. जे विद्यार्थी चांगला अभ्यास करतील त्यांचं सर्व गाव कौतुक करणार आहे, त्यांचं अभिनंदन करणार आहे. शिक्षक बंधू भगिनींचं पण ते अभिनंदन करणार आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये एक गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचा मानस जो माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा आहे, माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा आहे, अजितदादांचा आहे. तळागाळातल्या गरीबातल्या गरीब कुटुंबाच्या पाल्यांना सुद्धा एक दर्जेदार गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळालं पाहिजे. त्या दृष्टिकोनातनं आमचा विभाग आम्ही सर्व टीम वर्क त्या ठिकाणी करू आणि त्या दृष्टिकोनातनं कार्य सिद्धीस आणू.
कोणत्या गावांना भेट दिली, यापुढे चालू राहणार.
मला वाटतं की यापूर्वी पण आपण जर बघितलं तर बऱ्यापैकी हा संपूर्ण कॅम्पस गावाच्या सहकार्याने आमचं समिती आहे, सर्व शिक्षक बंधू भगिनी आहेत. मागच्या काही वर्षांच्यापासून हे मिशन मालेगाव तालुक्यात तर प्रगतीपथावर आहेच, परंतु जेव्हा आता राज्याची जबाबदारी उपमुख्यमंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदयांनी आपल्या मालेगाववर दिलेली आहे, तर मी बोलतो की पहिले आपलं घर आपल्याला चांगलं करावं लागेल आणि मग आमचं आपलं घर चांगलं राहिलं तर मग दुसऱ्यांना मी सांगू शकेल हक्काने.
नाही, मला वाटतं की त्या काळामध्ये बेंच नव्हते, आपल्याला सर्वांना खाली बसावं लागायचं. काळानुसार काही बदल होत असतात. आज या सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध झालेल्या आहेत. अर्थात जे काही ई आधुनिक जग आहे त्या जसं काही खाजगी इंग्लिश मीडियमच्या स्कूल असतात, शाळा असतात आणि त्या विद्यार्थ्यांच्या कॉम्पिटिशनमध्ये आपल्याला त्या स्पर्धेमध्ये हे विद्यार्थी न्यायचे आहेत आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये त्या सर्व सुविधा आम्ही या गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांच्यासाठी पण निर्माण करून देऊ.
ग्रामीण भागामध्ये पुढे घेऊन आणि ग्रामीण भागातील शाळा पटसंख्या दिवसेंदिवस कमी होते, त्यासाठी आपण काय प्रयत्न?
मला वाटतं की आपल्याला या विषयावर खूप भाषणबाजी करण्याच्यापेक्षा कृती करावी लागणार आहे. मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो, येणाऱ्या वर्षभरामध्ये आमचा संपूर्ण विभाग मेहनत करेल, वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर, पातळ्यांवर कार्य करेल. आपल्याला दिसून येईल की ज्या इंग्रजी माध्यमांकडे गेलेले विद्यार्थी, त्यांचे पालक त्या विद्यार्थ्यांना आमच्या ग्रामीण भागातल्या शाळेमध्ये शिक्षण घेण्याच्यासाठी नंबर लावतील.